आपण पाहत आहात केज किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क.
तुम्ही ओळखलं होतं का तेव्हा आरोपींना?
नाही, आमची ओळख पण नव्हती.
काही इथे चर्चा वगैरे काय केली होती का त्यांनी?
काहीच नाही. भरपूर कस्टमर असते, त्याच्यामुळे काही चर्चा नाही, काही नाही.
आणि नेमकं सीआयडी ने या ठिकाणी आले, सीआयडी चे पथक किती तारखेला आलं होतं?
तेरा तारखेला आले होते.
मग त्यांनी काय विचारणा वगैरे काय?
अं, त्यांना तेरा तारखेला आल्यानंतर अं, कॅमेरातली रेकॉर्डिंग विचारली, त्यांना दिली दिली तर आमच्या कॅमेऱ्यामध्ये वीस दिवसाची रेकॉर्डिंग तयार होते. मग ते एक एक दिवसात डिलीट होते, तर चोवीस तारखेपर्यंतची रेकॉर्डिंग त्याच्यामध्ये सापडली त्यांना. मग तिथून पाठीमागले रेकॉर्डिंग नाही सापडले त्यांना.
सीआयडीचं पथक किती तारखेला आलं होतं?
तेरा तारखेला.
तेरा तारखेला या ठिकाणी आलं, साधारणतः चोवीस तारीख पर्यंत सापडले रेकॉर्ड.
हो. हो.
मग आठ तारखेची सापडले नाही?
हा, नाही.
मग काय वीज किती दिवसाचं बॅकअप राहतं आपल्या कॅमेरा?
वीस दिवसाचं राहतं.
मग सीआयडीचं पथक पुन्हा काय म्हणणार होतं?
काही नाही, वापस गेले ते नंतर.
तुमच्याशी काय विचारणा केली?
नाही, काही नाही, तेवढंच त्यांनी बघितलं, त्यांना नाही सापडले ते वापस गेले.
केज किसान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.